महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन नुकतंच पार पडलं. महायुतीची सत्ता आल्यानंतरचं हे पहिलंच बजेट अधिवेशन होतं. त्यामुळे महायुतीनं निवडणुकीत दिलेली आश्वासनं आता पूर्ण होतील अशी जनतेला अपेक्षा होती. त्यातही शेतकरी कर्जमाफी, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये अनुदान या दोन विषयांवर प्रामुख्यानं जनतेचं लक्ष होतं. तर धनंजय मुंडे व माणिकराव कोकाटे या दोन मंत्र्यांचं काय होणार याकडे राजकारण्यांचं लक्ष होतं. मात्र यापैकी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा अपवाद वगळता काहीही झालं नाही. आपल्या अंगावर येणारे विरोधकांचं टीकास्त्र परतवून लावण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी मूळ मुद्द्यांकडे दुर्लक्ष करून औरंगजेब कबरीचा वाद व कुणाल काबराचं व्यंग यासारख्या निरर्थक गोष्टींवर वाद उकरून काढून सत्ताधाऱ्यांनी वेळ मारून नेली आहे. विरोधक देखील या चक्रव्यूहात भरकटत गेले आणि मूळ मुद्द्याबाबत तेही सरकारला जाब विचारू शकले नाहीत. एकूण काय तर कबर ते काबरा यातच अधिवेशनाचे तीन आठवडे गुंडाळले गेलेत. शेतकरी कर्जमाफी व लाडक्या बहिणींना वाढीव मदतीचा निर्णय मात्र अनिर्णितच राहिलाय. या अधिवेशनात काय होती विरोधकांची खेळी आणि सत्ताधाऱ्यांनी ती कशी उलटवली, जनतेच्या पदरात नेमकं काय पडलंय जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. डिसेंबरमध्ये महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर त्याच महिन्यात नागपूरमध्ये विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन झालं. मात्र ते औटघटकेचं व औपचारिकच होतं. पण आता मार्च महिन्यात तीन आठवड्यांचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं. त्यातून जनतेला मोठ्या प्रमाणावर अपेक्षा होत्या. महायुती सरकारनं निवडणुकीच्या काळात शेतकरी कर्जमाफी, पिकांना हमीभाव, लाडक्या बहिणींचं दर महिन्याचं अनुदान पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करणं आदी अनेक आश्वासनं दिली होती. त्यापैकी बरीच आश्वासनं लगेच पूर्ण होऊन पहिल्याच बजेटमध्ये त्यासाठी तरतूद होईल अशी जनतेची अपेक्षा होती. पण निवडणुकीपूर्वी दोन कोटी बेचाळीस लाख महिलांना दरमहा पंधराशे रुपये वाटल्यानं सरकारची तिजोरी खाली केली होती. इतर विकास कामांवरही परिणाम झाला होता. त्याचे परिणाम यंदाच्या बजेटवरही दिसून आलेत. प्रचंड बहुमतानं सत्तेवर आल्यामुळे आता या सरकारला जनतेची पुढील पाच वर्ष तरी फारशी गरज राहिलेली नाही. त्यामुळे या अर्थसंकल्पात सरकारनं जनतेच्या पदरात फारसं काही टाकलेलं नाही. किमान शेतकरी कर्जमाफी व लाडक्या बहिणींना वाढीव पैसे तरी मिळतील अशी जनतेची भाबडी अपेक्षा होती, पण तीही फोल ठरली आहे. आता याविषयी सरकारला जाब विचारण्याची जबाबदारी विरोधकांची होती, पण तेही त्यात अपयशी ठरल्याचं दिसून आलं. एकतर अधिवेशनाची सुरुवातच मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीनं वादळी झाली. त्यामुळे या अधिवेशनात विरोधक आक्रमक राहतील अशी अपेक्षा होती, पण ती काही पूर्ण होऊ शकली नाही. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडचा हात असल्याचं पोलिसांच्या आरोपपत्रात नमूद करण्यात आल्यानं मुंडेंवर राजीनाम्यासाठी दबाव वाढत होता. पण मुंडे काही राजीनामा देत नव्हते. गेली तीन महिने ज्या अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना पाठीशी घातलं आता त्यांचंही मुंडे ऐकत नव्हते. सरकारमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर येत असल्याची संधी पाहून विरोधकांनी याच मुद्द्यावर सरकारची कोंडी करण्याचं ठरवलं. पण अचानक कुठलीही पार्श्वभूमी नसताना समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारं वक्तव्य करणं व तोच धागा पकडून शिंदे सेना व भाजपच्या आमदारांनीच विधिमंडळात गदारोळ करून कामकाज बंद पाडायला भाग पाडलं. हा सर्व सत्ताधाऱ्यांच्या राजकीय रणनीतीचाच भाग होता. यामुळे पहिल्या दोन दिवसात विरोधक मुंडे प्रकरणावरून सरकारला धारेवर धरू शकले नाहीत. पण सरकारमध्येच अंतर्गत संघर्ष इतका उफाळून आला होता की अखेर राजीनामा देता की बडतर्फ करू असा इशारा मुख्यमंत्र्यांनीच मुंडेंना दिला. त्यामुळे अखेर नैतिकतेचं सोज्वळ कारण पुढे करून मुंडेंनी पायउतार होण्याचा निर्णय घेतला. अवघ्या तीन महिन्यात फडणवीस सरकारमधील एका मंत्र्याची विकेट पडली, पण याचं श्रेय विरोधकांपेक्षा सत्ताधाऱ्यांमधील कुरघोडीलाच द्यावं लागेल. मुंडेंपाठोपाठ अजित पवारांच्या पक्षाचा दुसरा मंत्रीही अडचणीत आला. नाशिकचे माणिकराव कोकाटे म्हाडातील फ्लॅट घोटाळ्यामुळे अडचणीत आले. खालच्या कोर्टानं त्यांना दोन वर्षाची शिक्षा ठोठावली. त्यामुळे कोकाटेंची आमदारकी व मंत्रिपदही धोक्यात आलं. पण विरोधकांनी हा मुद्दा तापवण्यापूर्वीच वरच्या कोर्टानं स्थगिती दिल्यामुळे कोकाटेंचं पद वाचलं. आता इथे मात्र अजित पवारांच्या पक्षानं नैतिकता खुंटीला टांगून ठेवल्यामुळे कोकाटेंचा राजीनामा घेण्याचं धाडस फडणवीसही दाखवू शकले नाहीत. पहिल्या आठवड्यात दोन मंत्र्यांमुळे अडचणीत आलेल्या सरकारनं मग दिशा सालियान प्रकरण उकरून काढलं. दिशाच्या वडिलांनी पाच वर्षांनंतर थेट कोर्टात धाव घेऊन न्यायाची मागणी केली. आधी हे प्रकरण थांबवा अशी विनंती करणारे सतीश सालियान अचानक इतके ऍक्टिव्ह कसे काय झाले याकडेही शंकेनं पाहिलं जाऊ लागलंय. पण मुलीच्या न्यायासाठी उशिरा का होईना ते पुढे आल्यानं या संवेदनशील विषयावर फारसं कोणी पुढे येऊन आक्षेप घेण्याचं धाडस दाखवलं नाही. मग ही संधी साधून सत्ताधाऱ्यांनी आपल्यावरील आरोपांचं बालंट झटकत आदित्य ठाकरे यांना दिशा प्रकरणी टार्गेट केलं. नितेश राणे, राम कदम यासारखी ठाकरे विरोधी मंडळी आदित्य यांच्यावर तुटून पडली. गुन्हा दाखल होण्यापूर्वीच, आरोप सिद्ध होण्यापूर्वीच त्यांच्या राजीनाम्याची मागणी करू लागली. पण हेही प्रकरण जास्त काळ चाललं नाही. मग अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यात पुन्हा सत्ताधाऱ्यांची कोंडी झाली. कॉमेडियन कुणाल काबरा यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणारं एक व्यंग मिश्रित गीत गायलं व ते सोशल मीडियावर व्हायरल झालं. त्यामुळे संतापलेल्या शिंदे सैनिकांनी कुणालच्या स्टुडिओची तोडफोड केली. झालं, सत्ताधाऱ्यांना अजून एक कारण मिळालं. बाकी सर्व विषय बाजूला ठेवून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात हाच विषय गाजला. खरं तर राजकारणी मंडळी इतकी निर्ढावलेली असतात की एखाद्या टीकेनं त्यांना काहीच होत नसतं. पण कुणाल काबराचा मुद्दा उचलून इतर विषय बाजूला सारण्याची अजून एक संधी राजकारणी, विशेषतः सत्ताधारी का सोडतील? मग काबरावरच चर्चेत अधिवेशनाचे दोन दिवस गेले आणि अखेर या अधिवेशनाचा समारोप झाला.
मधल्या काळात विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंवर केलेले मर्सिडीजचे आरोप, त्यावर कुरघोडी म्हणून खासदार संजय राऊतांनी गोऱ्हे पैसे घेऊन लक्षवेधी लावतात असे केलेले बिनबुडाचे आरोप, नंतर सत्ताधारी आमदारांनाही प्रश्नांसाठी लक्ष्मी दर्शनाचे केलेले आरोप, हक्कभंगाचेही दोन चार प्रकरण चर्चेत आली आणि तशी बासनात गुंडाळली गेली आहे. त्याचा परिणाम काय होणार हेही सर्व श्रुतच आहे. एकूणच काय तर जनतेच्या पदरात मात्र नेहमीसारखी उपेक्षाच पडली आहे. निवडणुकीच्या काळात सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं अखेर भूलथापच ठरली आहे. आता प्रचंड बहुमत असल्यानं सत्ताधाऱ्यांना जनतेची किमान पाच वर्ष तरी गरज राहिलेली नाही. विरोधकही दुबळे असल्यानं साधे विरोधी पक्षनेते पदही त्यांना आपल्या पदरात पाडून घेता आलं नाहीये. एकूणच काय तर या अधिवेशनानं जनतेचं व विरोधकांची घोर निराशा केली आहे. सत्ताधारी मात्र आपला अजेंडा राबवण्यात यशस्वी ठरले.